ट्रॅक जवळ बेकायदेशीर रित्या गाईंना क्रूरतेने बंदिस्त केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे बसील रात्री कारवाई करत दहा गायींची सुटका केली असता या प्रकरणात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे गुरुवारी रात्री वाजून तहसील पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मोमिनपुरा येथील डोबी नगर परिसरात रेल्वे ट्रॅक जवळील एका तिथे दहा गायी अत्यंत क्रूरतेने अन्न आणि पाण्याविना बांधलेल्या अवस्थेत सापडल्या या प्राण्यांचा वापर बेकायदेशीर गोहत्यांसाठी होणार असल्याचा संशय देखील आहे तपासात या गायींचा संबंध तीन स्थानिक आरोपीशी आढळून आला आहे असलाम कुरेशी उर्फ डॉक्टर कुरेशी वय पंचावन्न शादाब शेख वय अठावीस आणि तुफेल हे सर्व रहिवासी गार्डलाइन मोमिनपुरा येथील असून अंदाजे जप्त करण्यात त्यांना स्थानिक केंद्रात हलविण्यात असून पोलीस कॉन्स्टेबल संजय तिवारी यांच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र पशु संरक्षण कायदा एकोणवीसशे शहत्तर संशोधित एकोणवीसशे पंच्याण्णव आणि पशु क्रूरता प्रतिबंधक कायदा एकोणवीसशे साठ अंतर

शेख और डीबी के कर्मचारी कांस्टेबल राशिद और कांस्टेबल पंकज इन्होंने सबने साथ मिलकर यह कार्रवाई की है तो कुल गोवंश के आठ बड़े जानवर और दो छोटे जानवर इनको रेस्क्यू किया गया है लगभग लगभग लग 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 इनका कीमत एक लाख अस्सी हजार का था और यह कार्रवाई माननीय श्री पुलिस आयुक्त रविंद्र सिंगल सर माननीय जॉइंट सीपी नवीन चंद्र रेड्डी सर माननीय एडिशनल कमिश्नर सर माननीय डीसीपी पी महेक स्वामी मैडम माननीय एसीपी मोरे मैडम इनके मार्गदर्शन में पुलिस थाना तहसील के सभी अधिकारी और कर्मचारियों ने की है